नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी सध्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स प्रमाणेच नवनवीन फॅब्रिक देखील बघायला मिळतात सध्या हेवी साड्यांपेक्षा लाईट वेट साड्या या जास्त ट्रेंडिंग आहेत कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या कोणती साडी ही जास्त फॅशन मध्ये आहे हे आपण जाणून घेत असतो सिल्कच्या साडीप्रमाणे फॅन्सी आणि लाईट वेट साड्यांमध्ये देखील अनेक नवनवीन पॅटर्न किंवा डिझाईन्स बघायला मिळतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन मध्ये असणाऱ्या लाईटवेट वेट आणि आकर्षक अशा ब्रासू साडीचे काही नवनवीन आणि सुंदर पॅटर्न्स पाहूयात अशा प्रकारे सध्या ब्रासूच्या साडीमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात ब्रासो साडी हा सुद्धा साडीचा एक पारंपरिक प्रकार आहे ब्रासो साडी मध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स येत असतात ब्रासोची साडी नेसल्यानंतर तुम्हाला स्टायलिश आणि क्लासी लुक मिळतो या ब्रासोच्या साडीमध्ये सगळेच कलर्स हे ट्रेंडिंग कलर्स आहेत या साडी सोबत जर तुम्ही साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा हेवी डिझायनर किंवा सिंपल ब्लाऊज जरी घातला तरी या साडीचा लुक अजूनच खुलून दिसतो जर तुम्हाला एखादी ट्रेंडी आणि लाईट साडी खरेदी करायची असेल तर सध्या फॅशन मध्ये असलेल्या ब्रासोच्या साडीची नवीन डिझाईन किंवा पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता ब्रासोची साडी ही लाईट वेट म्हणजेच वजनाने हलकी असल्यामुळे तुम्ही ती दिवसभरासाठी सहजपणे नेसू शकता ब्रासोच्या साड्यांमध्ये सध्या जास्त फ्लोरल प्रिंट किंवा फ्लॉरल डिझाईनच्या साड्या जास्त ट्रेंडिंग आहेत वजनाने हलक्या मऊसूत आणि दिसायलाही रिच आणि आकर्षक असणाऱ्या या ब्रासोच्या साड्यांना सध्या खूपच मागणी आहे